बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेल्या मुख्य आरोपी वाल्मिक कराड याच्या सोबत असलेल्या घनिष्ठ संबंधांमुळे अखेर मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला आहे. कारण नऊ डिसेंबरला घडलेल्या या निर्घृण हत्याकांडाचे धक्कादायक फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर संपूर्ण राज्यभर संतापाची लाट उसळली होती. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर भूमिका घेत धनंजय मुंडेंना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावरच राजीनामा देण्याचे आदेश देण्यात आले होते. अशातच आज धनंजय मुंडेंनी आपल्या स्वकीय सचिवांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा सुपूर्द केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हा राजीनामा स्वीकारल्याची माहिती जाहीरपणे दिली. धनंजय मुंडेंनी आपला राजीनामा माझ्याकडे दिला असून मी तो स्वीकारला आहे. हा राजीनामा पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालांकडे पाठवण्यात आला आहे, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधानसभेत प्रवेश करण्यापूर्वी स्पष्ट केले. तसेच या राजकीय दबावामुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर निर्णय घेण्यासाठी मध्यरात्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर उच्चस्तरीय बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार आणि सुनील तटकरे उपस्थित होते. या बैठकीतच धनंजय मुंडेंना तातडीने राजीनामा द्यावा लागेल असा स्पष्ट आदेश फडणवीसांनी दिला होता. मात्र आता धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला असला तरी संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओमुळे विधानसभेतील अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा दिवस गाजण्याची दाट शक्यता आहे. विरोधक या प्रकरणावर सरकारला जाब विचारण्याची तयारी करत असून यामुळे राज्याच्या राजकारणात मोठे नाट्य घडण्याची चिन्हे आहेत. तर पाहुयात धनंजय मुंडेंची थोडक्यात राजकीय कारकीर्द. धनंजय मुंडेंनी बीड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून राजकीय वाटचाल सुरू केली. दोन हजार दहा मध्ये भाजपाकडून विधान परिषदेवर संधी मिळाली. दोन हजार तेरा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून पुन्हा विधान परिषदेवर संधी देण्यात आली. दोन हजार चौदा विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली. महाविकास आघाडी सरकारमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये सामाजिक न्याय म्हणून न्याय विभागाचे मंत्री म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली. दोन हजार चोवीस मध्ये कृषी मंत्री म्हणून संधी मिळाली. पुन्हा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत परळी मतदारसंघातून एक लाख चाळीस हजार मतांनी विजय ठरले आहेत. मात्र आता त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब नक्की करा.